नमस्कार मित्रांनो, मी राहुल सगळ्यांचं स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. टाईम होतोय सात वाजतात बरोबर. ओला, उबर, रॅपिडो तिन्ही डिव तिन्ही ॲप चालू आहेत. आता बघू कशामध्ये कशा ट्रिप लागत आहेत आणि बोललं जात आहे की रेट वाढले, तर बघू किती रेट वाढले आणि कशा ट्रिप लागत आहेत. आता एक भिवंडीची ट्रिप लागत होती फोर्टी फोर किलोमीटरची, पण भिवंडीला कोण जाणार आहे. त्यानंतर एक ट्रिप भेटली आपल्याला, ती पण रेटच्या हिशोबाप्रमाणे ठीकठाक तर नाही आहे, बट सांताक्रूजची आहे तर म्हणून मी उचलली. बाकी तर वरली वगैरे साईडच्या ट्रिप लागत होत्या, कल्याण बिल्याण साईडच्या लागत होत्या. फ्लो कमीच वाटतोय, तीन ॲप असून सुद्धा पण इतक्या ट्रिप नाही जितका मी ॲक्सेप्ट के म्हणजे विचार केला होता की लागतील. अर्धा तास गेलाय आपला वाया. ते कस्टमर बोलतात की डिविंगच्या खाली येत आलोय, आता बोलतात की येत आहेत. वेटिंग टाईम काय भेटत तर नाही आपल्याला, बघू आता. आणि ओलामध्ये ट्रिप लागली आहे मेन गोष्ट म्हणजे. ती पहिली ट्रिप झाली आहे कंप्लीट. चौतीस किलोमीटरचे पाचशे एक्केचाळीस रुपये भेटले, ते पण एक तास आठ मिनिटं लागला. आणि इथून आता काय लागतंय बघूया. ह्याच्यामध्ये तर धडाधड लागत होते, पण आता ते गायब झाले सगळे, कारण खूप मोठे मोठे टाइमचे ट्रिप्स आहेत सगळ्या, म्हणजे एक तास दीड तास असे वाले ट्रिप्स आहेत. आणि लागतात किती दोनशे रुपये दीडशे रुपयाच्या आसपास. वरली, रोल परेल वगैरे अशा साईडच्या ट्रिप्स लागतात, तर ठीक आहे, काय हरकत नाही. आपल्याला एखादी चांगली ट्रिप लागली तर आपण उचलणार, सिम्पल.
ये गाना भी गाएगा और घूमते रहेगा, चलते रहेगा. उस उसके अलावा ये देखो, ये है ना, ये ये देख सकते हो,
दिखा वो भी, वो भी दिखा दो. तू काय व्हिडिओ बनवतोय त्यांचा का युट्यूबवर टाकायला? ओके, सही है.
हा माझ्यासाठी टाकतो, माझ्यासाठी पण बघतो ना गाडी चांगली भेटली तर.
ये देखो, ये जो आइटम है ना, ये ये दिख रही है ना, हाँ ऐसा ऐसा घूमता रहेगा.
ये ऐसे ऐसे झूलता रहेगा.
ये बहुत अच्छा है, ये बजेगा ऐसा टन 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 टन, उसको मतलब अच्छा लगेगा, रिलैक्स.
हम्म हम्म हम्म
फिर ये मेटल कार आ गई थार में, दरवाजे खुलते हैं और मेटल है, जैसे पीछे खींचोगे तो फुल आगे जाता है,
हम्म. अच्छा.
कितने का है वो, उसका प्राइसिंग क्या है?
मेटल है. इसका प्राइसिंग वन फिफ्टी रहने वाला है.
अच्छा,
हाँ, ये वन फिफ्टी के पड़ने वाली है ओनली, ठीक है.
ओके.
बाकी रिमोट कंट्रोल में ऐसा हमारे पास बहुत सारे गैजेट है, बहुत सारे हैं. ये ये देख सकते हो, ड्रैगन क्या बोलते हैं उसको, वो आता है ना पानी में, क्या बोलते हैं,
Dinosaur. Yes yes.
ए मगरमच्छ, मगरमच्छ, एलिगेटर.
मगरमच्छ, मगरमच्छ, हिंदी में मगरमच्छ बोलते हैं, बाकी Crocodile, ठीक है.
Crocodile, crocodile.
ये आज को इसमें फोग निकलता है, ये बार बार इसका मुंह खुलेगा और फोग निकलेगा, पानी पानी डालना पड़ता है
बाबू घाबरला नाही पाहिजे ते बघून.
इसमें. ये भी पानी भी डाल सकते हो और इसके अंदर इनबिल्ट है, ये घूमता रहेगा.
इसका प्रॉब्लम क्या होता है, बैटरी खाता है गाड़ी का.
लब्बुब्बू.
ये ये क्या बोलते हैं इसको,
टायर इन्फ्लेटर ऐसा कुछ आइटम.
टायर, वो भी.
ये देख, ये भी बोलता है जो आप बोलोगे वो रिपीटिंग।
सफेद सफेद कधी सफेद घालत नाही आणि आज कसं सफेद घातलास रे?
काय आहे सफेद बघ ना, मी फिरायला आलोय, त्या हिशोबाने नाही घातलं सफेद.
सफेद सफेदच आहे. काय नाही फिरायला आलाय असं असं का दिसतोयस तू?
कसं दिसतं म्हणजे
नाही बा असं असं बस टाईट
तुझी सीट झवलेली आहे भेंचत. असले सीट कवर कधी मी आयुष्यात बघितले नाही. गाडी कमी आणि ट्रक जास्त वाटते.
चांगली आहे. धूळ धूळ बघ किती गेले मातीमध्ये, सॉरी गाडीमध्ये धूळ बघ किती गेले.
ऑडियन्सला मला हे सांगायचंय, हे बघा यांनी गाडी घेतली आहे. गाडीचं नॉलेज थोडं तरी असायला पाहिजे मित्रांनो तुम्हाला, भावांनो.
हाय हाय हाय.
हा हाय हाय शाटा आहे नॉलेज. याचा क्लच आहे ना, क्लच क्लचमध्ये प्ले आहे, क्लच पेडल असा असा हलतोय.
हम्म हम्म
मला बोलला गाडी चेक कर, क्लचमध्ये प्ले आहे. याचं ड्रायव्हिंग सीटवर याच्या बसलो, ही ऑरा कमी आणि असं वाटतं मी फॉर्च्युनरमध्ये बसलोय. हे असं सगळं मला टेम्पो सारखं सगळं दिसतंय. महिंद्राच्या पिकअप टेम्पोमध्ये आपण बसतो ना तसं.
हम्म. मित्रांनो मी हसून हम्म
स्टेअरिंग व्हील वरती सीटला याच्या मागे हे जे आहे ना हे हे आयटम, हे तर मला असं टोचतंय मागे, असं वाटतंय असं ते ट्रकमध्ये ते लावतात ना काय ते बीट्स बोलतात की काय मन्या बिन्या बोलतात तसं. आणि ह्याला आपली ड्रायव्हिंग दाखवली तर हा म्हणतोय काय फास्ट अँड फ्युरियस चालू आहे का? ए मादर जवळ कुठे येतोय?
ब्रो चिल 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 करो चिल करो.
चिल चिल नाही, लोक तसेच हे ड्रायव्हर्स वॉन्टेड वाल्या गाड्या आहेत ना, मला लय राग येतो त्याचा. एक शॉर्ट क्लिप आहे ना मी ह्याला पाठवली आहे काल राहुलला, तो या व्हिडिओमध्ये नक्की टाकेल.
हम्म
ती बघ मी तुला पाठवलेली, हा ते डिझायरवाल्याची कशी त्यांनी मारली ती खास करून लाव, म्हणजे तुम्हाला समजणार की कसे हरकत करतात हे वॅगनारवाले, जे ड्रायव्हर्स वॉन्टेडवाले आहेत ना, गाडी भाड्याने घेतात चालवायला.
हा ठोकलेली ना आई शपथ. अरे पण मित्रांनो मला एक गोष्ट समजत नाही, ते बीकेसी मध्ये इतके सिग्नल आहेत, इतके स्पीड ब्रेकर आहेत, काय काय लॉजिक आहे ते गाडी फास्ट चालवण्याचा? त्या बिचाऱ्याची वाट लावली ना त्याने, स्वतः पण मेला तर दुसऱ्याला पण मारला.
त्यांचा उठलेला असतो, काय करणार. हे बघ बाबाची गाडी घेऊन दहा दिवस झाले त्याला डिझायर, आणि या चुतमारीच्या वॅगनारवाल्याने ठोकली आहे. ड्रायव्हर वॉन्टेड, तो बघा तो उभा आहे गाढव, ती बघा त्याची ती गाडी आहे, तो ओनर आहे. काय म्हणणार साले लोक कसे चालवतात यांचं ह्यांना माहिती.
काय नाही रे, काय नाही, चालतं चालतं सगळं चालतं. डॅश कॅम लावा रे मित्रांनो, dash cam is very important. तू कुठल्या रोडने घेऊन चाललायस आणि एवढे खड्डे काय आहेत, माझा पूर्ण हात हालतोय.
खड्ड्यांमध्ये जिंदगी आहे, सगळ्यांचे आयुष्य खड्ड्यातच गेलं आणि तू खड्डे अजून बघितले नाही तसं आता.
काल माझी गाडी घासली खालून आणि अं, त्या दिवशी आहे ना, त्या दिवशी ना तीन चार दिवस झाले दादरमध्ये एकाला ड्रॉप केलं होतं.
काय कॅमेरा पकडतोय तिकडे, पकड एका साईडला, मरो तिकडे, तिकडे मर मर तिकडे मर मर जरा तिकडे तिकडे ठेव, मर तिकडे.
अरे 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 तू काळा दिसशील ना, मी तुला तुला हे करतोय.
अरे मी गोरा आहे, मन पण माझा गोरा आहे, काळा नाही. ठेव तिकडे कॅमेरा.
नाही तू काळा दिसतोयस बघ ना, कसा दिसतोय बघ एकदम.
चालेल. माझं मन आणि रूप आणि रंग सगळं काय गोरं आहे.
नाही नाही, असं काय नाहीये. त्याला राग आल
बघ आल्या आल्या कुठे ते दाखवू आपण कुठे आलो आता.
नाही दाखवू शकत.
आपण आहे साऊथ मुंबईला. साऊथ मुंबईला आलेलो. इकडे थोडंसं काही ना काही काम होतं. हा भेटला त्याच्यात मला. भेटल्यावर मला बोलला गाडी.
साऊथ मुंबईला आपण भायखळ्याला आहे ना?
मग अजून कुठे? साऊथ मुंबईत झालं रे ते.
ते कुलाबा बिलाबा साईड पोहोचले होते, तो साऊथ मुंबई होता ना प्रॉपर.
हम्म, ते काय ते आजकाल नवीन ट्रेंडिंग चालू आहे, सोबो सोबो बोलतात, सोबो.
सोबो म्हणजे काय?
हे बघ, आणि अजून एक सांगतो इकडे व्ह्युअर्सला तुझ्या.
हम्म
ह्याच्या गाडीत मी मगाशी बसलो, हा गिअर टाकताना ना खडाखड टाकतोय गिअर. ते एस टीचे असतात ना, एस टी बी एस टी बसचे, गिअरचा एवढा आवाज करतोय.
हा हा
ह्याला मी बोललो अरे आवाज नाही आला पाहिजे. आता मी टाकताना जरा आवाज येतोय का?
येतोय ना.
आवाज येतोय का गिअरचा? गिअरचा येतोय का रे?
आता टाक, टाक.
थांब जरा. टाक म्हणजे काय हे आहे की काय ते बटन की लगेच एसी लावलं आणि हे केलं, आला आवाज?
हे काय आला ना, आला नाही आला.
हम्म.
ते काका बघ कसे चालवतात गाडी त्या साईडला.
तर भाई पहिले हे क्लचची सेटिंग करून घे, उगाच गिअरचे तू लावणार.
गिअर का गिअर? हे काय आरव बघेल.
तुला समजलं ना, बस झालं.
हा समजलं मला. ह्याच्यामध्ये ऑइल पण येतो ना?
ते सगळं नाही बघायचं रे, फक्त सेटिंग करून घे. नवीन गाडी आहे.
हे फटाफटा कन्स्ट्रक्शन झाला की टेन्शन गेला.
हा बनतोय शिवडी टू वरली,
शिवडी टू वरळी.
तोपर्यंत सगळ्या लोकांची आई झावली, तोपर्यंत बनणार नाही तोपर्यंत.
मी व्हिडिओ टाकणार आहे दादा.
टाक ना भाई, शिव्या नाही देते मी, जे आहे ते फॅक्ट सांगतोय.
तू शिव्या देतोस लिटरली.
गव्हर्नमेंट आपलं कसं बघा विचार करते आपलं.
हे या जुन्या बिल्डिंगी एवढ्या वर्ष टिकू शकतात आणि आपल्या बिल्डिंगी नवीन झालेला न्यू कन्स्ट्रक्शन भाई स्लॅब पडलेत आमचे.
चांगली गोष्ट आहे. मग
नशीब आम्ही मेलो नाही.
तुमचे स्लॅब पडले ते सरकार पडणार आता.
हे बघ, ह्या काले पिले टॅक्स्यांना किती रेट आहे आणि आपण किती रेटमध्ये चालवतोय गाड्या. हा
मजा घ्या मजा.
ते काय सर्व्हिस देतात? थांब, फ्रंट कॅमेरा चालू कर. हा त्या टॅक्सी तुम्हाला काय सर्व्हिस देतात आणि आम्ही काय सर्व्हिस देतो? त्याला साध्या एसी तरी आहे का त्या टॅक्स्यांना?
सर्व्हिस बघ कसं आहे माहिती आहे, सर्व्हिस मॅटर करतात. आता काय काय ओला उबेरवाले ते <clears throat> स्वतः पण काय सर्व्हिस देतात, विचार कर ना. गाड्या मळलेल्या असतात.
हम्म.
जे ड्रायव्हर्स लोक आहेत ना खास करून, ते त्या गाड्यांवर कपडा पण मारत नाही. आणि बरेच जण जे ओनर आहेत त्यांचा असा विचार असतं की गाडीतून वास येते तर येऊ दे, कुठे तुटली फुटली आहे तर तसंच असू दे. मग सर्व्हिस आहे ना प्रत्येकाच्या हातात नसतं ते. शंभर टक्के लोकांमध्ये पन्नास ते साठ टक्के लोक असतात जे सर्व्हिस देतात, बाकीचे उरलेले नाही देत. पण उरलेले जितके जण आहेत ना, जे लोक खास करून तुम्हाला सर्व्हिस नाही देत, ते खूपच उत्तम काम करतात, चांगलं करतात माझ्या अकॉर्डिंग. हा त्याच्यामागे रिझन सांगतो मी की ते लोक सर्व्हिस नाही देत म्हणून आमच्या लोकांचा धंदा चालतो, पर्सनल बुकिंग आमच्याकडे येतात, असा लॉजिक आहे. हा, जर ते लोक सर्व्हिस देतील तर आपल्याकडे पण येणार मग.
<laughs> तुला दिसतंय ना मिरर बिरर सगळं
सगळा सगळा दिसतंय. काय रे बाबा भाषा तुझी, सगळा पगला.
सगळं दिसतंय ना? आमची आगरी भाषा आहे ती.
फोन आहे, थांब जरा एक मिनिट, बायकोचा फोन आहे. बघ स्वतःची गर्लफ्रेंड आणि स्वतःची बा- हे गाडी त्याच्यात वेगळी फील असते. तर दुसऱ्यांच्या गर्लफ्रेंड आणि दुसऱ्यांच्या गाडीमध्ये ती नसते, लक्षात ठेव.
हम्म. हा,
खरी फॅक्ट आहे बाई.
खरं आहे.
जी तुला स्वतःची वस्तू फील देऊ शकते ती नाही. आता बघ, मी तुझी गाडी खेचतोय पण तिला ऍक्च्युली पिकअप नाही भेटत आहे तसा जसा पाहिजे तसं.
का नाही भेटत आहे?
माहिती नाही, मे बी तुझी फर्स्ट सर्व्हिसिंग झाली नाही म्हणून किंवा काय माहीत नाही, पण तुझ्या गाडीला पिकअप नाही आहे जसं पाहिजे तशी पळत. आता तू म्हणशील कंप्लेंट्स करतोय, तसं नाही आहे. आहेत काय काय गोष्टी चांगल्या. तुझा क्लच खूपच सॉफ्ट आहे, मस्त. माझ्या गाडीचा हलकासा हार्ड झालाय, मला सेटिंग करून घ्यायची त्याची.
हम्म.
पण बाकी ओव्हरऑल ठीक आहे, चांगलं आहे. आता घेतलंयस तर हेच जय महाराष्ट्र आहे तुझ्यासाठी. आता
मग काल पण एक मित्राने गाडी चालवली, तो पण बोलला की अरे बोलते पॉवर बोलते वाटत नाही तेवढी.
पॉवर खूप लॅक करते गाडीची. गाडी खेचल्यावर पण हे नाही होते, खेचत नाही तुझी. पण एकदा जेव्हा सर्व्हिस सेंटरला असेल हा विषय नक्की मांड त्यांच्यासमोर.
मे बी. हम्म. मी तर बोलते की तुझ्याकडेच होतो सर्व्हिस सर्व्हिसिंगसाठी.
काय तू तुझ्याकडे कर बाबा, कुठे करायची तिथे.
नाही, ऍक्च्युअल मध्ये तो एक्झिक्युटिव्ह जो आहे ना, तो बरोबर नाही करत.
भाई मी प्रत्येक वेळी मी फ्री नसतो रे मित्रा.
अरे तू नसतो पण तुझा माणूस तर असेल ना.
आज तू मला अनफॉर्च्युनेटली अनलकीली तसा तिकडे भेटलास.
आपण कसा भेटलो बाय the way? तू रस्त्यावर चालत होता, मी तुला पकडला.
कसं भेटलो म्हणजे तेच पकडला काय पकडला. आता
लय लय बिझी माणूस तू, लय बिझी माणूस.
माणसाने बिझीच असायला पाहिजे. बाय the way guys, त्या दिवशीचा एक इन्सिडेंट सांगतो. एक आपल्या गाडीमध्ये एक पॅसेंजर बसलेला, खूप भारी लाईन बोलला तो, एकदम मजबूत लाईन, म्हणजे खतरनाक. त्याच्यावर खास करून मी व्हिडिओ बनवणार आहे. पण मस्त बोलला बोलला सक्सेसफुल बिझनेसमॅन तोच असतो जो न काय करता त्याला पैसा येतो. म्हणजे आपण लोक काय करतो, आज जर मी आता सुट्टी मारली, आज मी सुट्टी मारून माझ्या कामाले मी इथे गेलेलो होतो साऊथ मुंबई साईडला, तर सुट्टी मारल्यावर माझा काही मीटर चालणार नाही, मला पैसे वगैरे येणार नाही. पण सुट्टी मारून पण जर मला पैसे येत असतील तर मी सक्सेसफुल आहे, असं त्याचं म्हणणं होतं. खूप भारी लाईन होती, प्रॉपर एक व्हिडिओ बनवीन, पण मस्त होता एकदम.
बरोबर बोलला तो.
हे बघ इकडे इकडे परेल वर्कशॉप आहे, इथे चिंतामणीचा गणपती वगैरे सगळं इथूनच निघतं.
अच्छा, मग उद्या ट्रॅफिक असेल?
मजबूत. उद्या परवा तर कडक. रविवारी तर एकदम हे, शनिवार नसेल मे बी, शनिवारी नाही आणत काय काय जण, पण रविवारी मजबूत असणार.
अरे मग मुंबई ह्या साईडला यायला नको.
हे बाई बाई इकडे हे हे परेल वर्कशॉप आहे ह्यो. हे बघ इकडे आतमध्ये एकदम स्लो घेतो मी हवं तर. बघ हे बघ बनतंय, बघितलं सगळं सगळं प्रिपरेशन चालू आहे इकडे.
हा, व्हिडिओ शूट करणं अलाव नसेल ना तिथे?
नाही.
भावानो, उबरने आपल्यासोबत स्कॅम केलाय. मला सात किलोमीटरचे दोनशे रुपये दाखवत होता आणि जशी पण मी ट्रिप एंड केली तसं बारा किलोमीटर झाले आणि दोनशे साठ रुपये दिले. आता हे कसं काय झालं, काय झालं, मला काय समजला नाही. उबरच्या आईचा घोडा यांच्या. तर जाऊ दे, आता आपण आता ओला चालू करूया. उबरमध्ये स्कॅम झालेला आहे आणि आता मी लीलावती हॉस्पिटलच्या आसपास आहे. इथे ऑन ड्युटी करतो आणि बघू लागतायत का ट्रिप इथे. नाही चायला आता इथे इथे तर काहीच लागत नाहीयेत. उबर गोचं पण ऑप्शन. ओके, अरे बस ना, घाटकोपर दे ना. घाटकोपर भेटली, घाटकोपर भेटली. अं, कुठे गेलं रे? याला पहिलं करा ऑफलाईन आणि चला. किती? अरे बाप, I am ready. Ghatkopar आपल्या घरच्या साईडचं आहे. चला, let's go. अरे वा, क्या बात आहे. बारा मिनटं बघून कस्टमरला धीर नसेल झाला म्हणून कस्टमरनी कॅन्सल केली. हा ठीक आहे बाई, ठीक आहे, झाली झाली कॅन्सल झाली. बघूया चांगली ट्रिप भेटते. अं, कालबादेवी हम्म, नको. गो होम टाकून बघायचा काय होईल. जर माहीम अं, वडाला कस्टमर जवळ सर. वडाला जायला पस्तीस मिनिटं लागतील. अंधेरी तेरा एके तेरा, तेरा दोन्ही सव्वीस, हम्म, वीस रुपये पर किलोमीटरचा रेट. मित्रांनो, मी अकराच्या नंतर आहे ना, अकरा ते दोनच्या मध्ये मी काम नाही केलं, कारण अ, भाऊ भेटला. तुम्ही व्हिडिओ वगैरे बघितले असाल तर बरेच जण बोलतील की अरे काम करतो सोडून कुठे त्याला भेटलाय. भाई तो आपल्यासाठी टाइम काढतो, मग आपण त्यासाठी टाइम नाही काढू शकत काय? बाकी आता मग तो त्याला तो त्याच्या कामामध्ये निघून गेला, मग मी माझा परत लॉग इन रुटीन चालू केला. अ, त्याच्या इथून एक पहिलीच ट्रिप लागली ती इथली उबरची. उबर नंतर आता जुहूमधून सायनची ट्रिप आहे. मी इथे डायनामिक स्मॉल पिकअप पॉइंट असा लिहून येतोय, तर मी तिथे आहे आणि इथून सायन दाखवतोय. तर मला माहित नाही एक्झॅक्टली कुठे जायचंय, कारण अ, य- आताची ट्रिप मी ड्रॉप केली ती विले पार्लेची होती आणि मला जुहूमध्ये घेऊन आला. तर आता ही वाली ट्रिप बघू कुठली आहे नक्की. धंद्यामध्ये नशीब असणं पण खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. आता मी घाटकोपरला आहे, बांद्र्याची ट्रिप उचलली आणि ओलामध्ये पनवेलची ट्रिप लागली. आता मी ती टेक्निकली घेतली नाही, ती मला घ्यायची होती, पण आता मी नाही घेतली आणि गेली पण लगेच पण गेली. मग घ्यायची असं विचार करत होतो घेऊ का नको, गेली. चुका करून करूनच समजणार. कट कट. मला घरी जायचंय पण आता काय काहीच नाही करू शकत. बेकार आहे बाई, बेकार.
या कस्टमरचा पिकअप आहे. पिकअप आता खूप पाठी गेला, पण कस्टमर फोन ना उचलत, कॉलचा रिप्लाय नाही देते, मेसेजचा रिप्लाय देत नाही. शेवटी मला कॅन्सल करावी लागते, कारण ही नवी मुंबईची ट्रिप होती. Welcome to the Raipur airport. अरे भाई, डोक्यावर पडलंय काय? अंधेरी, माटुंगा, घाटकोपर, कांदिवली, चेंबूर, ठाणे, चेंबूर, भांडूप, साकीनाका, हे काय पाली हिल. थांबा ए, थांबा रे तुम्ही. कांदिवली किती झपाझप झपाझप वाढते वाजतात बघा. ए बाबा, go home, go home, go home. Jogeshwari. अरे बाबा थांबा. नेरुल भेटली. चला नेरुलला. मी सी एन जी पंपावरती आहे. अं, जो रेट ज्या हिसाबाप्रमाणे भेटला संध्याकाळी सहा ते नऊच्या मध्ये चांगला रेट होता, वीस रुपये पर किलोमीटरच्या आसपास होता. प्रीमियर कॅटेगरीला थोडासा जास्तच रेट होता, म्हणजे सात किलोमीटरचे तीनशे आसपास, तीनशे सात नाही आठ किलोमीटरचे तीनशे. त्यानंतर मग नॉर्मल आपले सहा किलोमीटरचे एकशे साठ ते एकशे ऐंशी असा रेट होता. त्यानंतर मग ओलामध्ये मी बघितलं की बी के सीवरून मला नेरूळला यायला काहीतरी चारशे सत्तर रुपयेचा असं काहीतरी दिला. फक्त एवढंच आहे की एवढंच बोलले की मी ऑब्झर्व करतोय गोष्ट एक की सायन, बी के सी हे फक्त संध्याकाळच्या टायमिंगलाच फक्त नवी मुंबईच्या ट्रिप लागतात आणि दुपारी त्या साईडच्या ट्रिप लागतच नाही. आणि जो पीक टाईममध्येच आपल्याला चांगला रेट भेटतोय, त्यानंतर मग चांगला इतका चांगला रेट भेटत नाही आहे. तर याच्यावरती थोडंसं अजून ऑब्झर्वेशन करावं लागेल. आणि तसं बघायला गेलं तर एकशे ऐंशी किलोमीटर गाडी चालली आहे, बावीसशे रुपयाचा धंदा झाला आहे. त्याच्यामध्ये आपला हजार रुपये सी एन जीचा मायनस आणि त्याच्यामध्ये दीडशे रुपये आपला ओलाचा पास. ओलामध्ये पंधराशे रुपयाचं काम केलं आहे आणि बाकी हे उबरमध्ये आठशे रुपयाचं काम झालं आहे. तर टोटल काहीतरी बावीसशे रुपयाचं काम झालं आहे. मी विचार केला की यार मला तर खूप जास्त आलं आहे कंटाळा आला, साडे दहा वाजलेत, तीन तास आपण काम काहीच नाही केला. आपला भाऊ भेटला होता, तर त्याच्यासोबत टाईम स्पेंड करत होतो टेक्निकली, आणि टार्गेट पण काही अचीव झाला नाही आहे. तर ठीक आहे, चल नाही झाला, आपण उद्यापासून करूया.
ते बी पॉझिटिव्ह. आता सी एन जी भरतोय, सी एन जी भरून झाल्यानंतर घरी जाणार, व्हिडिओ एडिट करणार आणि डायरेक्ट पालटा. उद्या उठायचं आहे आणि थोडीशी गाडीला पण आतमधून धुवायची आहे, कारण ना धुवायची म्हणजे पुसायची आहे, कारण आहे ना खूप जास्त माखली आहे गाडी आतमधून. तर मला तसं चालवण्यासाठी फील नाही येते चांगला, पॉझिटिव्ह फीलच येत नाही की हा आपण गाडी चालवतोय. बाकी सुमित भावासोबत कन्व्हर्सेशन कसं होता, काय झाला, तर ते म्हणजे तुम्हाला कसा वाटला तुमच्या याच्यामध्ये, तुमचा अनुभव नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.